ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे. परंतु त्याचा त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचे काम सध्या तर कोणी करू नये. सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी, शासनाला, शासन तर मदत करते, तर आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान आज शांत राहण्याची भूमिका जर बाळगली होती, माझी विनंती आहे. एवढ्या मोठ्या याच्यात एकही दुर्घटना घडली नाही, कुठेही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. तो जे चांगलं काम करतं या पातळीवर आपण हात मारला तर आणखीन अधिक ते काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशा वेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. प्रशासनाच्या रात्री अपरात्री दोन्ही शिफ्टी माझ्याकडे काम करते. काही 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 ठिकाणी तर 24-24 तास काम, शनिवार रोजचा काम केलेलं आहे. तेव्हा थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी एका ठिकाणी जाणं, लगेच पटकन जाऊन लगेच फोन करणं, इथं का पोचणार नाही. सगळ्या ठिकाणी कलेक्टर पोचू शकत नाही, सगळ्या ठिकाणी तहसीलदार पोचू शकत नाही, सगळ्या ते खालची यंत्रणा नक्की पोचते. तालुक्या तालुक्यात म्हणजे गावागावामध्ये जी टीम तयार केलेली आहे ती प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम.
आहे गरीब वस्ती किंवा गरीब लोकांची ती प्रशासनावर आहे, त्यासाठीच्या काही उपाययोजना तुम्ही केल्या?
नाही, बिलकुल. आज आम्ही प्रशासनाची तातडीची बैठक त्या ठिकाणी आम्ही घेतलेली होती आणि त्या ठिकाणी कुटुंब निहाय मदत पोचली पाहिजे याची व्यवस्था गावागावाला आपण रेस्क्यू टीम तयार केलेली आहे. गावामध्ये 10-10, 12-12 अधिकारी ठाण आहेत, त्यांना लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचली याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय. त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतात, तो त्यांचा विषय आहे, पण त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोहोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगाने ते काम चालेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदतीपासून वंचित राहणार नाही अशी व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत त्यांचं घर पडले त्यांना 10,000 रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही 10,000 रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा निर्णय शासनाने घेतला, ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. तर या सगळ्या मदती आपण देण्याचा प्रयत्न करतो. शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, खूप अकराळ विकराळ असं संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे. परंतु त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. पण निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषण आपण करू. पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासनाला, शासन तर मदत करते, आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान शांत राहण्याची भूमिका तर पाळावी एवढी माझी विनंती आहे. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी प्रशासनाचा आभार मानले पाहिजे, सगळ्यांनी आपण कौतुक केलं पाहिजे, आभार मानलं नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या तडाख्यामध्ये अकरा विक्राळ जेव्हा पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, वाचवले. एवढ्या मोठ्या याच्यात एकही दुर्घटना घडली नाही, एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. पण जे चांगलं काम करतं या पाठीवर आपण हात मारला तर आणखीन अधिकचं काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशा वेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती आहे सगळ्या राजकीय पक्षांना, आपल्या व्यासपीठ वेळा आपण लढू, पण आता ही वेळ लोकांना मदत करण्याची आपण एकत्रित मदत करू. विनंती आहे की मी अगोदरच एवढ्यासाठी बोललो की आपल्या या राजकीय आपल्या देशाला किंवा राजकीय आपण त्या घटनेला बघताना शेवटी हा सगळा ताण ह्या प्रशासकीय व्यवस्थेवर आहे आणि त्या व्यवस्था आता कामात असताना आपण त्यांना जास्त त्रास देणं, त्यांना कायम आपण अडकून ठेवणं योग्य नाही. माझी भावना तीच आहे. मी तुम्ही बघत असाल की सातत्यानं माझी भूमिका हीच आहे की प्रशासनानं फील्डवर काम करावं. आताही मला मी पालकमंत्री तालुक्याच्या अधिकारी बोलवता येतात, पण मी आत्ता पूर आल्यापासून एकदाही तालुक्यातल्या कुठल्याही अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं नाही. वेळ पडली तर आम्ही डीसीवर त्यांच्याशी बोललो, माहिती दिली. परंतु सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की प्रशासन प्रशासकीय व्यवस्था रात्री अपरात्री दोन्ही किती पद्धतीने काम करते. काही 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 ठिकाणी तर 24-24 तास काम न झोपता काम केलेलं आहे. तेव्हा थोडंसं आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी एका ठिकाणी जाणं, लगेच पटकन जाऊन लगेच फोन करणं, इथं का पोचला नाही, सगळ्या ठिकाणी कलेक्टर पोहोचू शकत नाही, सगळ्या ठिकाणी तहसीलदार पोहोचू शकत नाही, सगळ्या ठिकाणी मंत्री पोहोचू शकत नाही. म्हणजे खालची यंत्रणा नक्की पोचते. तालुक्या तालुक्यात म्हणजे गावागावामध्ये ती टीम तयार केलेली आहे की प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम.
भाऊ, एक प्रश्न आहे.